नमस्कार, S B Kitchen Marathi आपलं खूप मनापासून स्वागत.
तर आज आपण बनवतोय मस्त कुरकुरीत मसालेदार रवा बांगडा फ्राय. खूपच मस्त कुरकुरीत आणि मसालेदार बांगडा हा फ्राय बनवून तयार होतो. तर खूपच मस्त रेसिपी आहे, शेवटपर्यंत पहा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पटकन सुरुवात करूया हा बांगडा फ्राय बनवायला. हे बांगडा फ्राय बनवण्यासाठी मी इथे एक किलो बांगडा घेतलेला आहे, साफ करून धुवून घेतलेला आहे आणि वाटीमध्ये पाव चमचा लिंबू सत्व घेतले, यामध्ये पाणी घातले पाव वाटी आणि हे विरघळण्यासाठी ठेवून दिले. तोपर्यंत इथे मसाले बघूया. तर दोन चमचे कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि अर्धा चमचा आपल्याला धने पावडर घ्यायची आहे आणि मिरची पावडर घ्यायची आहे आपल्याला. तर मिरची पावडरसुद्धा मी इथे अर्धा चमचा घेतलेली आहे. मिरची पावडर घरगुती आहे म्हणून या मिरची पावडरचा रंग असा आहे. आणि हा घरगुती साठवणीचा मसाला आहे, तर तो एक चमचा घेतला आहे. हा जरा तिखट आहे, कांदा लसूण मसाला कमी तिखट आहे. तर हे सगळे मसाले आपण मिक्स करून घेऊया. मसाले मिक्स करून झाले की यामध्ये हे लिंबू सत्वाचं पाणी घालायचं आहे आपल्याला. तर एक चमचाभर पाणी मसाल्यामध्ये घालणार आहोत, बाकीचं पाणी आपण बांगड्यांना लावणार आहोत. तर या लिंबू सत्वाच्या ऐवजी तुम्ही एक लिंबू वापरू शकता मीडियम आकाराचं. जर मोठं लिंबू असेल तर अर्ध लिंबू वापरू शकता. तर इथे म्हणजेच अर्धा लिंबाचा रस आपण बांगड्याला लावू शकता. तर बांगड्यांना मी इथे लिंबूसत्व लावून चांगलं चोळून घेतलेलं आहे आणि या मसाल्यामध्ये सुद्धा सो थोडंसं लिंबूसत्व घातलेलं आहे, त्यामुळे चव खूप छान येते. आणि साधं पाणी घालायचं आहे मसाल्यामध्ये आणि हा मसाला आपल्याला भिजवून घ्यायचा आहे. तर असा हा मसाला ओला करून घेतला की बांगड्याला व्यवस्थित लागला जातो. तर हा बांगड्याला मसाला लावून घ्यायचा आहे आपल्याला आणि बांगड्यांना जास्तीत जास्त चिरा द्यायच्या, म्हणजे बांगड्यामध्ये आतमध्येपर्यंत मसाला मुरला जातो. तर बांगड्याला आपण असा मसाला लावून घेणार आहोत. सगळ्या बाजूंनी असा आपल्याला मसाला लावायचा आहे. उलटा बांगडा पकडून मसाला लावायचा, म्हणजे व्यवस्थित मसाला लागला जातो. आणि पोटाच्या बाजूने सुद्धा आपण मसाला लावलेला आहे. तर बाकीच्या सगळ्या बांगड्यांना आपण असेच मसाला लावून घेऊया. याच पद्धतीने हा मसाला आपल्याला लावून घ्यायचा आहे. तर ही मसाला ब बनवण्याची पद्धत ही जर अशी म्हणजे आपण अशा पद्धतीने मसाला बनवला तर व्यवस्थित असा मसाला बांगड्यांना लागला जातो. सगळ्या मसाल्यांची चव या बांगड्यांना व्यवस्थित येते आणि मसाला म्हणजेच हा बांगडा फिका लागत नाही. तर बांगड्यांना आपण मसाले लावून घेतलेले आहेत आणि आता हा बांगडा आपल्याला एक तासासाठी असंच ठेवून द्यायचा आहे झाकून. तर एक तासाभराने आपण हा बांगडा फ्राय करण्यासाठी घेणार आहोत. तर इथे मी दीड वाटी मोठा रवा घेतलेला आहे, जाड रवा. तुम्ही बारीक रवासुद्धा घेऊ शकता. आणि यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे, रव्याच्या चवीनुसार, आणि पाव चमचा हळद घातलेली आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे रवा, हळद आणि मीठ. आणि हे आता बांगडे आपल्याला कोट करून घ्यायचे आहेत रव्यामध्ये. बांगडा रव्यामध्ये आपल्याला कोट करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. व्यवस्थित सगळ्या बाजूंनी या बांगड्याला रवा लावून घ्यायचा आहे.
तर सगळ्या बांगड्यांना आपण असंच रवा लावून घेणार आहोत. तर सुरुवातीला तव्यावरती जेवढे बांगडे बसतील तेवढे आपण कोट करून घेऊया. तर इथे मी चार ते पाच बांगडे कोट करून घेतलेले आहेत. आता आपण फ्राय करायला ठेवूया. तर इथे तवा ठेवलेला आहे गॅसवरती. मीडियम फ्लेमवरती तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतलं आणि मग यामध्ये बांगडे सोडायचे आहेत आपल्याला. तर असं एक एक करून आपण बांगडा तव्यावरती सोडणार आहोत. गॅसची फ्लेम सुरुवातीला मीडियम टू हाय ठेवायची, म्हणजे कुरकुरीत असा हा बांगडा फ्राय बनवून तयार होतो. सुरुवातीला दोन्ही बाजूंनी आलटीपलटी करताना आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. मीडियम टू हाय फ्लेमवरती आपण सुरुवातीला दोन्ही बाजूंनी या बांगड्यांना फ्राय करणार आहोत. जर गॅसची फ्लेम लो ठेवली सुरुवातीला तर बांगडा कुरकुरीत बनत नाही, तुटतो. तर त्यासाठी सुरुवातीला मीडियम टू हाय फ्लेमवरती बांगडा दोन्ही बाजूंनी आलटीपलटी करून फ्राय करून घ्यायचा आणि मग आपल्याला गॅसची फ्लेम कमी करायची आणि असा पाठीच्या बाजूने आणि पोटाच्या बाजूने असा बांगडा फ्राय आपल्याला करून घ्यायचा आहे. तर मी पाठीच्या बाजूने थोडंसं भाजून घेणार आहे दोन तीन मिनटं लो फ्लेमवरती. तर आता पोटाच्या बाजूने दोन तीन मिनटं लो फ्लेमवरती भाजून घेत आहे. तर असं आपण दोन तीन मिनटं सगळ्या बाजूंनी लो फ्लेमवरती कुरकुरीत करून घ्यायचं आहे बांगड्यांना. तर आता दोन्ही बाजूंनी म्हणजेच पाठीच्या आणि पोटाच्या बाजूंनी कुरकुरीत करून झाला. तर आता या बांगड्यांना असं अलटीपलटी करून लो फ्लेमवरती कुरकुरीत करायला ठेवलं होतं. तर तुम्ही बघू शकताय आपला कुरकुरीत असा मसालेदार बांगडा फ्राय बनवून तयार झाला आहे. तर हा रवा बांगडा फ्राय आपण केलेला आहे. खूपच मस्त चव येते, भन्नाट अशा चवीचा हा रवा बांगडा फ्राय बनवून तयार झाला. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.